गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुका मुख्यालयापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या लाहेरी येथील शासकीय आश्रमशाळेत बुधवार दिनांक 28 रोजी सकाळी विद्यार्थ्यांना जेवणानंतर विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत 70हून अधिक विद्यार्थी अचानक आजारी पडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. लाहेरी येथील शासकीय आश्रमशाळेत इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतचे वर्ग असून मोठ्या संख्येनं विद्यार्थी वास्तव्यास आहेत. बुधवारी सकाळच्या सत्रात विद्यार्थ्यांनी नेहमीप्रमाणे जेवण केल्यानंतर सुमारे सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास प्रार्थना व परिपाठ सुरू असताना एका विद्यार्थ्याला अचानक उलटी होऊ लागली. ही बाब शिक्षकांच्या लक्षात येताच संबंधित विद्यार्थ्याला तात्काळ लाहेरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. मात्र काही वेळातच इतर विद्यार्थ्यांनाही उलट्या, पोटदुखी व चक्कर येण्याचा त्रास सुरू झाल्यानं परिस्थिती गंभीर बनली. त्यानंतर एकामागोमाग एक विद्यार्थ्यांची तब्येत बिघडू लागल्यानं एकूण 70हून अधिक विद्यार्थ्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. परिस्थिती आटोक्यात न आल्यानं सर्व आजारी विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी भामरागड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या सर्व विद्यार्थ्यांवर वैद्यकीय उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीवर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बारकाईनं लक्ष ठेवलंय. दरम्यान भामरागड इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी व 10 विद्यार्थिनींची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व आरोग्य विभाग सतर्क झाला असून आश्रमशाळेत दिल्या जाणाऱ्या अन्नाची तपासणी सुरू करण्यात आली आहे. विषबाधा नेमकी कोणत्या खाद्यपदार्थातून झाली याचा शोध घेण्यासाठी अन्नाचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आल्यात. तपासणी अहवालानंतरच या घटनेमागील नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. Bureau NEWS7 MARATHI, Bhamragad, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.